श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बाबांचं श्राद्ध 2 दिवसांवर आलं आहे. यांची थोडी तब्येत बिघडली असल्यामुळे यांना सकाळी थोडा काढा करून दिला आणि बाबांच्या श्राद्धला माझ्या माहेराहून सुखाचा आहेर म्हणजे कपडे घ्यावे लागतात, त्यासाठी आम्ही इचलकरंजीला जाणार होतो. तेवढ्यात आम्हाला शोधत हे आमचे व्हिडिओ पाहणारे आमच्या बाबांच्या वयाचे गृहस्थ घरी आले. आमचे व्हिडिओ पाहून त्यांना त्यांच्या पहिल्या परिस्थितीची आठवण होते असे ते सांगत होते. त्यांना चहापाणी केलं. खरंच मध्यमवयीन तरुण आमचे व्हिडिओ पाहतात असे आम्हाला वाटत होतं. या वयाचे लोक आम्हाला आमच्या व्हिडिओला भरभरून प्रेम देतात हे बघून आम्हाला आमच्या कामाची पोचपावतीच मिळते. त्यांना भेटून आम्ही इचलकरंजीला निघालो. हे माझ्या आईला कपडे नको म्हणत होते, पण माहेराहून कपडे घ्यावेच लागतात असे माझ्या आईने अरुणच्या बाबांना समजवलं. मी इकडून पैसे पाठवतो, तुम्ही कपडे घ्या असं आईने सांगितल्यावर मग आरूचे बाबा तयार झाले. दादांनाही त्यांच्या सासूरवाडीकडून असंच सांगितलं. मग दुकानात कपडे घेतले. दुकानाचे मालक खूप छान आणि रेट जमवून देणार. तिथून मग आरू ऋदूला कपडे घेतली. ऋदूची शाळेची बॅग फाटली होती म्हणून त्याला त्याच्या आवडणाऱ्या शिवा कार्टूनची बॅग घेतली. खरेदी करता करता खूप वेळ झाला म्हणून आरूचे बाबा म्हणाले, बाहेर काहीतरी खाऊन जाऊ, तू कायम आम्हाला घरी खाऊ घालतेस म्हणून कधीतरी बाहेरचं खावं असं यांचं म्हणणं. मग मंडळी, कधीतरी चेंज म्हणून ठीक आहे, सारखे सारखे बाहेरचे पदार्थ खाणे टाळा. आमच्या दादांना खायच्या आधी थोडं रेटचंच टेन्शन असतं. मी म्हणाले, कधीतरी आपण बाहेर येतो त्यामुळं टेन्शन घेऊ नका. एकदा खायचं ठरवलं की टेन्शन घ्यायचं नाही, नाहीतर त्या खाण्याची आपल्याला मजा येत नाही. तिथून आम्ही घरी आलो. येताना आईला दादाने आंबोळी घेतली. मग मी आईला वडापाव घेतला, म्हणजे जरा वेगळी टेस्ट. आईला चायनीज वगैरे काही आवडत नाही. ऋदूला शिवा कार्टूनची बॅग घेतली म्हणून तो जाम खुश होता आणि आमचा आरू एवढे पैसे खर्च झाले म्हणून टेन्शनमध्ये होता. चला तर मग अजून खूप काम बाकी आहे. कसा वाटला आजचा ब्लॉग नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.